या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड तालुक्यातील पोरगव्हाण गावकरी मंडळींनी 4 तास वरुड पंचायत समिती कार्यालय येथे ठिय्या आंदोलन केले. मजूर सिंचन विहीर कामाचे मस्टर न काढणाऱ्या ग्रामरोजगार सेवकावर कारवाई करण्याची गावकऱ्यांची मागणी होती.
ते आता सांगून राहिले की उद्या तू तुम्हाला उत्तर देतो म्हणून.
उद्या उत्तर नाही, आताच पाहिजे, नाही तर पेटतो आता.
निवेदन देऊन, तारीख टाकून, वेळ टाकून त्याच्यावर
तुम्हाला कारवाई करा, पत्र दिलं का?
काय करणार आहे?
किती का पत्र दिले, काहीच नाही करत त्याचं ते.
आतापर्यंत होऊन जायला पाहिजे होतं. कसं काय राहिलं?
हो, इथं आणून
एका व्यक्तीच्या ना गावामध्ये एवढ्या लोकांना व्यक्ती धरणं बरोबर नाही, त्याला.
आणि हा भगवान बुद्ध आणि बाबासाहेबाचे काय आहो अनुयायी आहो, म्हणून आमचा ते तिरस्कार करून राहिले. जातीभेदही नाही केला पाहिजे, राजकारणही केलं पाहिजे. काहीच नाही.
रिपोर्ट देतो ना, रिपोर्ट देतो.
हा, द्या ना.
देतो.
काही नाही.
एकदम बोला ना, कोणी समजूनच राहिलं कोण काय बोलत.
पण झोपा काढता का तुम्ही?
इथून कारवाई झाली ना.
नाही, झोपेत काम करता का?
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज पंचायत समिती परिसरामधील ग्रामीण भागातील पोरगव्हाण येथील नागरिक इथे आलेले आहेत. त्यांनी BDO साहेबांना निवेदन सुद्धा दिलं आहे. नेमकं ते त्यांची काय मागणी जाणून घेऊन मग काय विषय तुमचा?
आम्हाला त्याने विहीर खोदायला लावली. 3 महिने आम्ही काम पूर्ण केलं, कंप्लेंट झाली विहीर. अजूनही आज 6 महिने होते, मजुराचा पैसा निघाला नाही. आम्ही या जाणं गट उचलून सगळ्यांनी मजुरी तोडली, अजून मजुराचे पैसे थकीत पडले. हे लोक त्यावर न्याय नाही देऊन राहिले, पत्र दिले तर काहीच नाही केलं. त्याच्यासाठी आम्हाला आत्मग्रहण करायसाठी.
कोण्या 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 गावून आले आहेत?
पोरगव्हाण, पोरगव्हाण हो. आणि तो धमक्या देते रोजगार सेवक, काय करायचं आहे तर करा म्हणते. पैसे.
आपल्यासोबत पोरगव्हाण येथील नागरिक आहेत. आज त्यांनी पंचायत समितीत त्यांनी एक आंदोलनाचा पवित्रा घेतला. आपल्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे अजय चौधरी साहेब. सर, काय सांगू शकाल, काय विषय होता सर?
खऱ्या अर्थानं आपण पाहतोय का या पोरगव्हाण गावामध्ये अतिशय परिस्थिती जी आहे अतिशय हालाकीची झालेली आहे आणि तिथले जे काय रोजगार सेवक आहेत त्यांनी हेतुपुरस्पर यांना त्यांचा लाभ मिळण्यासाठी त्यांना डावलत आहे आणि संबंधित अधिकारी जे काय आहे त्यांच्यावरती आमची मागणी अशी आहे की त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. या महिलांनी, या गावातल्या काम करणाऱ्या मजुरांनी शासनाचे जे विहिरीची योजना आहे ते विहिरीच्या योजनेवरती काम केलेलं आहे आणि त्यांचं मस्टर आतापर्यंत अद्यापही त्यांना मिळालेलं नाही आहे. त्यांनी काही लोकांनी व्याजाने पैसे घेतले आहे का सावकाराकडून पैसे काढले आहे, कोणी सोनं गहाण करून पैसे काढले आहे, अद्यापही त्यांना पैसे त्यांना शासनाचे अनुदान त्यांना मिळालं नाही आहे. म्हणून त्यांनी काही दिवसापूर्वी त्यांना शासनाला प्रशासनाला अल्टिमेट दिलं होतं की कदाचित या 8 दिवसामध्ये जर आमचे पैसे जमा झाले नाही तर आम्ही आत्मदहनाचा पवित्रा या पंचायत समितीमध्ये घेऊ, असं त्यांना अल्टिमेट दिलं असताना पोलीस प्रशासनाने उलट त्यांनाच पत्र दिलं की जर तुम्ही असं काही कृत्य कराल तर तुमच्यावरती कारवाई करण्यात येईल. जर पोलीस प्रशासन जर सर्वसामान्य जनतेला बोलतोय की तुमच्यावरती कारवाई करण्यात येईल, मग असे जे अधिकारी हलगर्जीपणा करते त्यांच्यामुळे जर जनतेला त्रास सहन करावा लागतो, यांच्यावरती का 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 कारवाई होत नाही, हा आमचा प्रश्न आहे.
आपल्यासोबत पोरगावातील नागरिक आहेत, नेमकं तुमची काय समस्या होती, काय विषय होता?
आमचा विषय एकच आहे. विहीर जे खोदली आहे ती शासनाची विहीर आहे आणि शासनाने ती मंजूर केली आणि तिथे आल्याच्या नंतर त्यांनी ते मोजमाप करूनसुद्धा दिलं आणि गावातील अशा काही लोकांच्या विहिरी आल्या त्या गावामध्ये पोरगावांमध्ये, पण जी विहीर सर्वात अगोदर खोदकाम करून परिपूर्ण झाली त्या विहिरीला पाणी लागलं आणि पाणी लागूनसुद्धा आणि ज्या लोकांच्या अतिरिक्त जे लोकांच्या विहिरी होत्या त्या ठिकाणी त्या लोकांचे संपूर्ण मस्टर काढून त्यांना पैसे मिळाले आणि आमच्या विहिरीचं काम परिपूर्ण होऊनसुद्धा आमचं एकही मस्टर त्या लोकांनी काढलं नाही, कर्मचाऱ्यांनी काढलं नाही. आमच्या गावचा जो रवींद्र बिडकर नावाचा रोजगार सेवक आहे हा दादागिरी दाखवून लोकांना धमकावून आम्हा मजुरांना धमकावून तो आमच्यावर दबाव टाकून आमचे ते पैसे काढून नाही राहिले. आणि तो असा अंदाज आहे माझा की हा व्यक्ती जो रवींद्र बिडकर आहे हा कर्मचारी जे आहे, अधिकारी लोक आहे यांच्यावर सुद्धा दबाव टाकतो. कारण आता या ठिकाणी आम्ही ऑफिसमध्ये होतो, त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी मॅडम होत्या, तायवाडे मॅडम बसल्या होत्या. त्या मॅडमनी फोन केला त्यांना की तू या ठिकाणी ये, काय आहे ते ते इच्छा यायचा जो काही ह्या आहे हे सॉल्व कर तू, हां हे जे काही समस्या आहे हे तू सांग, त्या काय आहे काय नाही, कधी पैसे काढतो तू. तो काय म्हणतो, नाही माझं येणं नाही होत, मी अमरावतीला चाललो. मॅडमनी म्हटलं तू अमरावतीला जा का कुठेही जा, कुठपर्यंत आहे? मी मोर्शीपर्यंत आहे, तू वापस ये. असं म्हणून सुद्धा तो आला नाही. ज्या अर्थी तो कर्मचाऱ्यांचं ज्या अधिकाऱ्यांचंच तो ऐकत नाही तर आमचं काय ऐकणार आहे? बस.
आपण पाहू शकता संबंधित रोजगार सेवक हा कर्मचाऱ्यांचा ऐकत नाही असा आरोप आहे. नेमकं रोजगार सेवकावर कारवाई होती का सुद्धा पाहण्याची गरज आहे, परंतु यांना विहिरीचं अनुदान मिळणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यांनी विहीर खांदून ठेवले, त्यांच्या अनुदानाचं कुठे अडचण आली हे सुद्धा त्यांना फार महत्त्वाचं आहे. पोलीस प्रशासन आज सकाळपासून तळ ठोकून आहे यांच्या पात्र कॅमेरा निकू बावने, प्रवीण सारखं, Chudamani news portal.